कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
आळंदी येथील सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि Ajinkya D Y Patil school of engineering Lohegaon यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष हिवाळी शिबिर श्री क्षेत्र देहूगाव येथे उत्साहात सामाजिक बांधिलकीतून विविध उपक्रमांचे आयोजनात पार पडले. स्वच्छ भारत सुंदर भारतचा संदेश गावकऱ्यांपर्यंत या शिबिरातून देण्यात आला. या विशेष शिबिराचं उद्घाटन देहू देवस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रसंगी देहू नगरपंचायत मुख्याधिकारी निवेदिता घारगे, विश्वस्त श्री संत तुकाराम महाराज संस्थान, देहू नगर पंचायत पदाधिकारी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. महाविद्यालयाच्या संचालिका डॉक्टर कमलजीत कौर आणि प्राचार्य डॉक्टर एफ बी सय्यद यांच्या मार्गदर्शनात शिबिराचे संयोजन राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक दिलीप घुले यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी ग्रामस्थांना सोबत घेऊन वृक्षारोपण, प्राथमिक आरोग्य केंद्र स्वच्छता, तुकाराम महाराज संस्थान शिळा मंदिर तसेच गावातील सार्वजनिक परिसर स्वच्छ करून स्वच्छ भारत सुंदर भारतचा संदेश गावकऱ्यांपर्यंत पोहोचवला. स्वयंसेवकांनी जलसंवर्धन अभियानांतर्गत गावालगतच्या इंद्रायणी नदीघाट परिसर स्वच्छ करून तीर्थक्षेत्र विकास अभियानाचे महत्त्वपूर्ण काम केले. श्रमसंस्कारासोबतच स्वच्छता फेरी, पथनाट्य, सांस्कृतिक कार्यक्रम प्रस्तुत करून ग्रामस्थांपर्यंत स्वच्छतेची जनजागृती स्वयंसेवकांमार्फत करण्यात आली. देहू नगर पंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एफ बी सय्यद, विभाग प्रमुख doctor Pankaj Agarkar, doctor Bhagyashree Dhakulkar, doctor Nagesh Shelke आदींनी शिबिर सांगता प्रसंगी स्वयंसेवकांना मार्गदर्शन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी असेच समाजोपयोगी काम करण्यास शुभेच्छा दिल्या. शिबिर कालावधीत सोमनाथ आबा मसुगडे, उत्कर्ष पाटील, सनी पाटील, महेश गिरी, दिनेश नगरे, गायत्री पाटील, प्राध्यापिका अमृता मोरे, प्राध्यापिका जयश्री सूर्यवंशी, प्राध्यापिका श्रद्धा खंदारे यांचे सहकार्य लाभले. शिबिर कालावधीत विठ्ठल काळोखे यांचं व्यक्तिमत्व विकास, डॉक्टर नाना शेजवळ यांचं डिजिटल साक्षरता, प्राध्यापक रोहित गुरव यांचे मैत्री आणि बाब, हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांचे youth for my Bharat, Dehu प्राथमिक आरोग्य केंद्र वैद्यकीय अधिकारी डॉक्टर यादव सर यांचे आरोग्यविषयक जनजागृती आदी व्याख्याने आयोजित करण्यात आली. शिबिर यशस्वीतेसाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक दिलीप घुले, अजिंक्य डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या सर्व राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवकांनी परिश्रम घेतले. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.